इंग्रजी भाषेत तांदूळाला म्हणतात राईस. इंग्रजी भाषेत तांदूळाला म्हणतात राईस. टिंबटिंब राव माझी पहिली चॉईस. टिंबटिंब राव माझी पहिली चॉईस. आई बापाने वाढवले, मैत्रिणीने घडवले. आई बापाने वाढवले, मैत्रिणीने घडवले. टिंबटिंब रावांचं नाव घ्यायला सुवासिनीने अडवले. टिंबटिंब रावांचं नाव घ्यायला सुवासिनीने अडवले. हातात अंगठी, अंगठीत हिरा. हातात अंगठी, अंगठीत हिरा. टिंबटिंब रावांसारखे पती मिळाले हाच भाग्योदय खरा. टिंबटिंब रावांसारखे पती मिळाले हाच भाग्योदय खरा. गुलाबाच्या झाडाला कळ्या येतात दाट. गुलाबाच्या झाडाला कळ्या येतात दाट. टिंबटिंब रावांचं नाव घेते सोडा माझी वाट. टिंबटिंब रावांचं नाव घेते सोडा माझी वाट. कपाळाचं कुंकू जसं चांदण्यांचा ठसा. कपाळाचं कुंकू जसं चांदण्याचा ठसा. टिंबटिंब रावांचं नाव घेते सारे जण बसा. टिंबटिंब रावांचं नाव घेते सारे जण बसा. हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली परात. हंड्यावर हंडे सात, त्या त्यावर ठेवली परात. टिंबटिंब राव बसले दारात, तर मी जाऊ कशी घरात? टिंबटिंब राव बसले दारात, तर मी जाऊ कशी घरात? दाम नको, दागिना नको, नको चंद्रहार. दाम नको, दागिना नको, नको चंद्रहार. टिंबटिंब रावांचं नाव हाच माझा अलंकार. टिंबटिंब रावांचं नाव हाच माझा अलंकार. जरतारी पैठणीवर शोभे कोल्हापुरी सांज. जरतारी पैठणीवर शोभे कोल्हापुरी सांज. टिंबटिंब रावांचं नाव घेऊन गृहप्रवेश करते आज. टिंबटिंब रावांचं नाव घेऊन गृहप्रवेश करते आज. संसाराच्या देवाऱ्यात उजळतो नंदादीप समाधानाचा. संसाराच्या देवाऱ्यात उजळतो नंदादीप समाधानाचा. टिंबटिंब रावांचं नाव घेऊन मागते आशीर्वाद अखंड सौभाग्याचा. टिंबटिंब रावांचे नाव घेऊन मागते आशीर्वाद अखंड सौभाग्याचा.